राज्यात एक मोठी राजकीय उलथापालथ बघायला मिळाली आहे. काँग्रेसने महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदाच्या निवडीत पारंपरिक चेहऱ्यांना वगळून एका नव्या चेहऱ्यावर विश्वास दाखवला आहे. कोण आहे हा कार्यकर्ता आणि काँग्रेसने हा मोठा निर्णय का घेतला, जाणून घेऊ इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमधून. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर काँग्रेस खडबडून जागी झाली आणि त्यांनी एक अनपेक्षित निर्णय घेतला. नेहमी चर्चेत असलेल्या मोठ्या नेत्यांना संधी न देता त्यांनी Harshwardhan Sapkal यांना थेट प्रदेशाध्यक्ष बनवलं आहे. काँग्रेसने याआधी नाना patole, बाळासाहेब थोरात यांसारख्या मातब्बर नेत्यांना प्रदेशाध्यक्षपद दिलं होतं. मात्र यावेळी पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, अमित देशमुख यांसारख्या मोठ्या नेत्यांना संधी न देता त्यांनी ओबीसी समाजातील कार्यकर्त्याला संधी दिली आहे. हा निर्णय काँग्रेसचं सामाजिक गणित सुधारण्यासाठी घेतल्याचं मानलं जात आहे. Harshwardhan Sapkal हे शेतकरी कुटुंबातून आलेले नेते आहेत. त्यांनी आपल्या राजकीय प्रवासात सामाजिक कार्यात मोठे योगदान दिले आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. एवढंच नाही तर ते राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे अध्यक्ष देखील आहेत. संघटनात्मक पातळीवर मोठा अनुभव असलेल्या सपकाळ यांना काँग्रेसने मोठी जबाबदारी दिली आहे. तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी देणं हा काँग्रेसचा नवा फॉर्म्युला आहे का? सपकाळ यांच्याकडे युवा कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याची मोठी जबाबदारी असेल. काँग्रेसने पंजाब, गुजरात आणि मध्य प्रदेश सारख्या राज्यातही त्यांना जबाबदारी दिली होती. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा मोठा फायदा पक्षाला मिळू शकतो. Harshwardhan Sapkal काँग्रेससाठी नवीन पर्व सुरू करू शकतात का? पक्षाला नवसंजीवनी मिळेल का? आणि हा निर्णय काँग्रेसच्या भविष्यासाठी कितपत प्रभावी ठरेल? तुमच्या मते काँग्रेसने हा निर्णय योग्य घेतला का? Harshwardhan Sapkal हे प्रदेशाध्यक्षपदाला न्याय देतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.